नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, दोन तीन ताईंच्या कमेंट होत्या आणि बघा आता सुरुवातच मी तुम्हाला बघा या ब्लाऊजवरती ना मार्किंग शिकवलेलं आहे. बघा दाखवते मी तुम्हाला ब्लाऊज. तर हे बघा याच्यावरती मी मार्किंग शिकवलेलं आहे. मार्किंग शिकवलं आहे तर याच व्हिडिओच्या खाली मला अशा ताईंच्या कमेंट आल्या की आरीवर्क करण्यासाठी ब्लाऊज जो आहे तो किती मीटर कट करायचा साडीमधनं, ठीक आहे. तर मग मी असा विचार केला की आता वर्क करायला घ्यायच्या अगोदर ज्या ताईंना या अडचणी आलेल्या आहे अगोदर आपण त्या सोडवूयात, म्हणजे अजून इतर ज्या ताई आहेत त्यांना जर असे हे प्रॉब्लेम आले असेल तर त्यांचेही प्रॉब्लेम सोल्युशन मिळेल. आता बघा, आता बऱ्याच ताई ज्या आहे म्हणजे जवळजवळ सगळ्याच ताई टेलर काम करतात, ब्लाऊज शिवतात, त्याच्यामुळे त्यांना हे ॲडजस्टमेंट करता येतात. परंतु काही जर नवीन ताई असेल तर त्यांना नाही माहिती, त्याच्यामुळे आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, ज्या नवीन आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि जुन्या जरी ताई असतील त्यांनाही हे माहिती नसेल तर त्यांनीही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. म्हणजे तुम्हाला जर असे हे प्रॉब्लेम आले असतील तर तुम्हालाही याच्यावरती सोल्युशन मिळून जाईल. तर याच्यामध्ये मी तुम्हाला बरंचसं काही शिकवणार आहे. म्हणजे बघा आता शिकवणार म्हणजे सांगणार आहे, ठीक आहे. तर आता हा जो ब्लाऊज पीस आहे हा नव्वद पॉईंट आहे, ठीक आहे. आता बघा आपण अस्तर घेत असतो, ठीक आहे, ऐंशी पॉईंट, पंच्याहत्तर पॉईंट, नव्वद पॉईंट किंवा एक मीटर अशा पद्धतीने आपण अस्तर कट करून घेऊन येतो ब्लाऊज शिवण्यासाठी. तर तसंच हे ब्लाऊज पीसचं कसं आहे, आता याच्यामध्ये साडीमध्ये कधी ऐंशी पॉईंट निघतो, कधी नव्वद पॉईंट, कधी पंच्याण्णव पॉईंट, कधी एक मीटरही निघतो, एक मीटरपेक्षा जास्तही. आता आपलं आपण काय साध्या साड्यांवरचे ब्लाऊज तर आरीवर्क करत नाही, ठीक आहे. आपल्या सगळ्या म्हणजे हजार दोन हजाराच्या पुढच्याच ज्या साड्या आहे, दोन हजाराच्या पुढच्या, तर त्याच साड्यांवरती आपण वर्क करायला घेतो, ठीक आहे. आता बऱ्याच ताई ज्या टेलर काम करता त्यांच्याकडे जे ब्लाऊज येतात आरीवर्क करण्यासाठी तर सगळे असेच महागा महागडल्या साड्या असतात आणि त्याच्यावरतीच ब्लाऊज जे आहे ते वर्क करायला येतात. आता ज्या महागातल्या साड्या आहेत त्याच्यावरचा ब्लाऊज जो आहे तो मोठाच असतो. कितीही महागातली साडी असो त्यावरती ब्लाऊज किंवा काठपदर साडी असो त्यातला ब्लाऊज हा नव्वद पॉईंट किंवा एक मीटर असतो, कमी ब्लाऊज येत नाही, ठीक आहे. आणि मेन म्हणजे याचा मेन पॉईंट तर साडी आणि ब्लाऊज हा कॉन्ट्रास्ट असतो. ठीक आहे, त्याच्यामुळे कुठून कट करायचं आपल्याला हे आपल्याला लगेच लक्षात येतं, कारण ब्लाऊज पीसचा वेगळा कलर असतो आणि साडीचा वेगळा कलर असतो, त्याच्यामुळे आपल्याला तिथे काहीच प्रॉब्लेम येत नाही. तरीही मला अशा कमेंट आल्या, दोन तीन ताईंच्या कमेंट आल्या की ब्लाऊज पीस साडीमधनं किती कट करावा. आता एकसारखी साडी असेल तर नक्कीच हा प्रॉब्लेम येऊ शकतो की किती कट करावा. ठीक आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ब्लाऊज पीस किती कट करावा हे हा नाही आहे. ठीक आहे, आता साडी जी आहे ती आपण जर ब्लाऊज पीस, हां आपल्याला एक मीटर ब्लाऊज पीस हवा आहे, आपण साडीमधनं एक मीटर ब्लाऊज पीस कट केला आणि साडी जर आपल्याला कमी पडली तर मग काय करायचं, हा प्रॉब्लेम येणार. त्याच्यामुळे काय करायचं आहे, साडी अगोदर आपल्याला आपली जी एखादी साडी आहे आणि ती व्यवस्थित आहे, लांब आहे, रुंद आहे, उंचीला भरपूर आहे, उंचीचा प्रॉब्लेम नाही इथे, परंतु लांब भरपूर आहे अशी साडी घ्यायची आहे. भरपूर म्हणजे बऱ्यापैकी आहे, आपल्या मिऱ्या वगैरे व्यवस्थित येतात साड्यांच्या, अशी साडी घ्यायची आहे. आणि ती ही जी साडी आहे हिला असं आता समजा मला हिच्यातला ब्लाऊज पीस कट करायचा आहे, परंतु आता पूर्ण हिचा ना पूर्ण एकसारखा आहे ब्लाऊज पीस आणि साडी पूर्ण एकसारखी आहे, कॉन्ट्रास्ट नाही, त्याच्यामुळे मी ही साडी घेतली, कॉन्ट्रास्ट घेतलेली नाही तुम्हाला दाखवण्यासाठी, पूर्ण एकसारखा कलर आहे. तर मग आता कट कुठून करावा हा प्रॉब्लेम येणार. ठीक आहे, त्याच्यामुळे काय करायचं आहे बघा, पदरापासून आपल्याला काय करायचं, दुसरी साडी घ्यायची आणि जो पदर आहे ना पदरापासून आपल्याला साडी मोजून घ्यायची अशा प्रकारे, अशा इथे साडी लावायची दुसरी आणि दोन्हीही अशा एकसारख्या अशा मोजून घ्यायच्या. ठीक आहे, आता जिथे आपली ती साडी जुनी जी साडी आहे ना ती साडी संपेल तिथनं तुम्ही ब्लाऊज पीस कट करू शकता. ठीक आहे, अशा जर एकसारखा साडी असेल तर. आता कॉन्ट्रास्ट जर साडी असेल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, तर असा आपला जर ब्लाऊज पीस थोडासा एक मीटरपेक्षा आपल्याला शक्यतो वर्क करायला एक मीटरच कपडा हवा आहे, एक मीटरमध्ये आपण व्यवस्थित वर्क करू शकतो, परंतु एक मीटरपेक्षा जर कमी असेल तर असे थोडेफार ॲडजस्ट आपण करू शकतो, परंतु जास्त ॲडजस्ट जर करायचं असेल तर अजिबात ब्लाऊज करायला घेऊ नका, कारण वर्क करायला खूप असतं, रिंगमध्ये आपल्याला व्यवस्थित बसवायचा असतो आणि त्यामध्ये जर आपण जोड दिला तर तो निघण्याची शक्यता असते, ब्लाऊज पीसचे धागे निघतात, खूप सारे प्रॉब्लेम येतात, त्याच्यामुळे जास्त ॲडजस्टमेंट करू नका. ब्लाऊज पीस मोठा असेल तर वर्क करा, नसेल तर प्रश्न सोडून द्यायचा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने इथे मी तुम्हाला हे वर्क करायला कसा कुठला क म्हणजे किती कपडा घ्यायचा आहे हे समजावून सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर बघा याच्यावरती मी तुम्हाला वर्क दाखवणार आहे आणि त्याचबरोबर याच्यावरतीही वर्क कसं करायचं आहे ते दाखवणार आहे. आता हा जो हा जो कपडा आहे हा जिमीचूचा आहे, आता जे नवीन निघालेला आहे जिमीचू, तर त्याचा हा कपडा आहे, याच्यावरती पण मी तुम्हाला वर्क कसं करायचं आहे हे शिकवणार आहे. आणि आता सध्या तर आपण याच्यावरती वर्क बघणार आहोत कसं करायचं आहे ते.
आणि त्याचबरोबर बघा आता वर्क केल्यानंतर सॉरी वर्क आप आपल्याला करायचं आहे, ठीक आहे, वर्क करायचं आहे, परंतु आता इथे कसं आहे ना, मला देवी बनवायची आहे, ठीक आहे. मी तुम्हाला याचं हे बॅक पार्टचं जे साधं आणि प्रिन्स कटचं आणि बाह्यांचं मार्किंग दाखवलेलं आहे, हा ब्लाऊज पीस दाखवलेला आहे, ठीक आहे. परंतु मला काय करायचं आहे इथे बोटनेकचा ब्लाऊज पीस आखायचा आहे, ठीक आहे. तर आता हे जे मार्किंग आहे आता बोटनेकचं आखल्यानंतर हे मार्किंग इथे तसंच राहील आणि ते चांगलं दिसणार नाही, ठीक आहे, बरोबर. कारण आता वर्क केल्यानंतर तर आपण ब्लाऊज पीस धुणार नाही, वॉश करणार नाही, तर मग आता हे काढायचं कसं, ठीक आहे, हा खूप मोठा प्रश्न आहे. काढायचं कसं, कारण ते तर चांगलं दिसणार नाही, एवढं आपण वर्क करायचं आणि हे कसं दिसेल. तर मग हे कसं काढायचं हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर हे तुम्हाला हा हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला बघायला आवडेल की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मी याच्यावरती व्हिडिओ बनवेल. तर मी तुमच्या कमेंटची वाट बघणार आहे, तर मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर बघायचं असेल तर मी याच्यावरती व्हिडिओ बनवणार आहे, नसेल बघायचं तर पुढचं जे आपलं आहे वर्क ते मी दाखवणार आहे, ठीक आहे. तुम्हाला जर आता बघा मी थोडक्यात सांगते तुम्हाला, जर समजा आपण बाहीवरती एखादं वर्क करायला एखादं डिझाईन केलं, ठीक आहे, आणि आपलं ते थोडंसं वाकडं तिकडं झालं, थोडंसं चुकलं, आणि मग काय करायचं आहे आपण, ठीक आहे, हा प्रश्न पडेल. वर्क आपलं जे आपण मार्क केलं, आता सगळ्या ज्या ताई आहे बऱ्याचशा ताई आपले यूट्यूबवरचे व्हिडिओ बघूनच वर्क शिकलेलं आहे, त्याच्यामुळे वर्क हे यूट्यूबवरचे व्हिडिओ बघून वर्क शिकलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त काही प्रॅक्टिस झालेली नाही बऱ्याच ताईंची. जवळजवळ बऱ्याच ताईंची प्रॅक्टिस झालेली आहे, कारण खूप सुंदर फिनिशिंग आलेलं आहे, परंतु काही ताई आता नवीन जॉईन झालेल्या आहे, त्याच्यामुळे एवढी व्यवस्थित प्रॅक्टिस झालेली नाही, त्याच्यामुळे त्यांचं थोडंसं जर डिझाईन काढायला थोडंसं वाकडं तिकडं होऊ शकतं, तर मग डिझाईन झाल्यानंतर ते पांढरं पांढरं चांगलं वाटणार नाही, ठीक आहे. तर ते कसं काढायचं आहे हे मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्हाला जर तस तो व्हिडिओ बघायचा असेल तर मला तसं कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवेल. तर चला तर मग आजच्यापुरतं इतकंच, कारण दोन तीन ताईंच्या कमेंट होत्या की ब्लाऊज पीस किती घ्यायचा, काय घ्यायचा, किती कट करायचं साडीमधनं. तर मला असं वाटलं वर्क कराय करायला घ्यायच्या अगोदर हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे मी याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा करायला मात्र विसरू नका, कारण तुमच्या एका सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा. चला तर मग परत भेटूया पुढच्या असेच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.